Cola beach नंतर आम्ही पोहोचलो आहोत अगोंदा बीचवर आणि आज रात्रीचा मुक्काम आम्ही इथेच करणार आहे आणि बीच जवळच आमचा स्टे आहे. तर हा पूर्ण बीच तुम्ही पाहू शकता, सनसेट होत आलाय आणि आता आम्ही बीचवर सनसेट एन्जॉय करतोय. आणि आमचा बाबू पण आज पाण्यात गेलाय, समुद्रात गेला होता. बाबू, कसं वाटलं तुला? थंडी वाटली? थंडी वाजली तुला? भीती वाटली? नाही वाटली? पोहायचंय तुला?
நில்லுங்கம்மா. இந்த வாரம் இந்த ஊதா இது பண்ணலாம் நம்ம. ஆ.
ज्यावेळी आपण गालजीबाग बीचवर आलो होतो त्यावेळी आपल्याला समजलं की तिथे समुद्री कासव येतात अंडी घालण्यासाठी आणि त्यानंतर कळालं की अ, अगोंदा बीचवरही ते येतात आणि अ, सर्वात जास्त संख्या त्यांची, म्हणजे आतापर्यंत त्यांनी जे अ, इथे नेस्ट बनलेले आहेत ते अ, गालजीबागपेक्षा जास्त आहेत. त्यावेळी तिथे आठचा काउंट होता आणि पंचवीसचा होता, इथे अ, अगोंदाला पंचवीसचा होता. आणि आता आपण अगोंदा बीचवरच आहोत आणि इथे तुम्हाला हे नेस्ट दिसत आहेत. मागे अ, जे हट दिसतं ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आहे. पाच फेब्रुवारी आणि रात्रीचा मुक्काम आम्ही अगोंदा बीचवर केला होता आणि आता सूर्य उगवला आहे म्हणण्यापेक्षा सूर्य डोक्यावर आला आहे आणि आज संध्याकाळी हे सर्वजण निघणार आहेत परत मुंबईसाठी. त्यामुळे आता आम्ही आजचा दिवस थोडासा जो हाफ डे सेशन आहे आमच्याकडे, अजून काहीतरी एक्सप्लोअर करणार आहे, म्हणजे तेवढा वेळ नाही आहे. आणि अ, कसं आहे की इथे पब्लिक ट्रान्सपोर्टचा थोडासा गोव्यात इश्यू असतो, एवढ्या सहज उपलब्ध नाही होत आहे. त्यामुळे आता आम्ही अ, एका बस स्टँडकडे चाललो आहे. तिथे अ, अर्ध्या तासाने बसची फ्रिक्वेन्सी असणार आहे, त्यामुळे आता बस मिळेल त्यावेळी मग आम्ही पुढे जाऊ. आणि इथून अगोंदा बीचपासून जर दक्षिणेकडे गेलं तर मग पालोलेम बीच लागतो. तर अ, आमचा विचार चालू आहे की आता आम्ही बा पालोलेम बीचला जाणार, तो एक्सप्लोअर करणार आणि जर वेळ भेटला तर मल्लिकार्जुन टेम्पलला जाणार. याआधी मी जाऊन आलो आहे, त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ तरी पाहता येईलच नक्की. अ, पण बघू आता, ऊन डोक्यावर आला आणि आमचा शिवबा बघा कसा उन्हात सनबाथ घेऊन चाललाय मस्त मजेत. ए शिवबा, हाय बोल, हाय बोल रे. त्याला पाण्यात आंघोळ करायचं आहे आणि आमच्याकडे पाण्यात अ, समुद्रात जायलाही वेळ नाही आता. आता आम्ही पोचलोय पालोलेम बीचला आणि हा तुम्ही हा पूर्ण बीच पाहताय, हा पालोलेम बीच आहे. आणि हा पहा, उन्हाचा भरपूर त्रास होता इथे. ऐसा को
बापू बापू.
अरे उसका टोपी निकल गया. त्याला शोधून शोधून आम्ही एक छोटी टोपी शोध शोधली आहे. अय शिबा, ए बाबू.
शुभा, ए छोड़ो, वो पानी में चढ़ने का उसको.
ऊन भरपूर आहे इथे आणि गोव्यात हाच प्रॉब्लेम आहे की ऊन एकदम कडक असतं.
South गोवामध्ये म्हटलं तर म्हणू शकतो की आपण काणकोण त्यापैकी ब एक छोटंसं टाउनशिप आहे आणि जो पालोलेम बीच आहे तो काणकोण शहरापासून जवळच असल्यामुळे इथे टुरिस्ट लोकांची आपल्याला गर्दी पाहायला मिळते आणि बीच तसाही फार सुंदर आहे. आता आपल्याला पाहायला मिळतं तिकडे तिकडे एक बेट दिसते आपल्याला आणि हा असा ही आपल्या हा आपला मेन लँड आहे आणि तिथं एक छोटासा आपल्याला छोटासा बीच पाहायला मिळतो, म्हणजे जोडलेला भाग आहे तो आयलंडला आणि आपल्या मेन लँडसाठी. तर आपण तिथे जाऊन पाहू, कारण त्याच्या त्या ऑपोजिट डिरेक्शनला पण समुद्र दिसणार आहे. म्हणजे आपण जर त्या पार्टवर पोचू तर आपल्या डावीकडेही समुद्र असेल, उजवीकडेही समुद्र असेल. जो भाग मी दुरून दाखवत होतो ना तो फारच सुंदर आहे ॲक्च्युली. आपण तिथून आलोत आणि आता हे जे बेट दिसत होतं ते समोर आहे आणि इथूनही पाणी वाहतं आहे. त्या बाजूलाही समुद्र आहे, तिथून समुद्राचं पाणी आत शिरतं आहे आणि मग परत हे जाऊन समुद्रालाच मिळतं आहे. फार सुंदर जागा आहे. त्या बाजूला मला वाटतं की सँड नाही आहे, दगडच आहेत, तरी पण पाणी एकदम ब्ल्यूश दिसतंय दिसतंय. तर असंच कधीतरी असं आपण येतो, थोडंफार फिरतो आणि निघून जातो. पण थोडंसं जास्त फिरलं ना तर जास्त काही आपण एक्सप्लोअर करू शकतो. तसं आपल्याकडे वेळही मर्यादित आहे, आपल्याला जायचं आहे. कनकची बस आहे मडगाववरून संध्याकाळी सहा वाजता, त्यामुळे घाई गडबड मी त्यांना मागेच ठेवून धावत पळत आलो इथपर्यंत. आपल्याला इथून सांभाळून त्या किनाऱ्यावर जावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे इथे फार कमी गर्दी आहे, फक्त फॉरेनर्स दिसतात मला इथे, आणि ते पण निवांत कुठेतरी झाडाचा आडोसा घेऊन कोणी कुठे सनबाथ घेते दगडावर.
South गोवामध्ये काणकोण हे पर्यटनाच्या रूपाने एक समृद्ध ठिकाण आहे. काणकोणमध्ये आल्यावर आपण बरेच बीचेस तरी पाहतोच, पण त्याशिवाय हे आहे मल्लिकार्जुन टेम्पल. फार मोठा इतिहास आहे याला आणि गोव्यातल्या सर्वात जुन्या मंदिरांपैकी हे. गोव्याची ओळख ही फक्त बीचेस, चर्चेस अशी जनमानसात झाली आहे, पण गोव्याची मुख्य ओळख ही देवभूमी म्हणून आहे. कित्येक मंदिरे या गोमंतकात आहेत. लवकरच आपण यावरही डेडिकेटेड व्हिडिओ बनवणार आहोत, जिथे आपण गोव्यातील अजून काही प्रमुख मंदिरे दाखवू. शिवाय त्यांची स्थापत्यकला, इतिहास व दंतकथा यावरही प्रकाश टाकू.